आपल्यासोबत आत्ता या वेळेला रात्रीचे अकरा वाजता आहेत आणि या वेळेला आपल्यासोबत Nilesh Ghaiwalचे वकील Vipul Dushing सर आहेत. सर, रात्रीचा खूप उशीर होतोय, पण आज जी घडामोड घडलेली आहे, हायकोर्टात तुम्ही रिट पिटिशन दाखल केलेलं आहे, याबद्दल सविस्तर माहिती काय?
हायकोर्टामध्ये Nilesh Ghaiwal यांची आई आणि Nilesh Ghaiwal यांच्या वतीने आम्ही उच्च न्यायालयामध्ये एक याचिका, रिट याचिका दाखल केलेली आहे. त्या याचिकेमधला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की Nilesh Ghaiwalला या
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तीनशे सात मोका प्रकरणामध्ये जे काही त्यांचं नाव घेण्यात आलेलं आहे ते फक्त आणि फक्त मीडियाच्या प्रेशरमुळे घेण्यात आलेलं आहे की काय, हे कोर्टाने, मेहरबान कोर्टाने तपासून पाहावं यासाठीची याचिका केलेली आहे. तर मीडियाचे अनेक रिपोर्ट्स पहिल्या दिवशी पुणे पोलिसांकडनं असं स्पष्ट करण्यात आलेलं होतं की हा रोड रेजचा प्रकार आहे, रस्त्यावरती अचानक झालेल्या भांडणातनं हा प्रकार झालेला आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही गँगची रायव्हलरी किंवा गँगचा संबंध नाही असं प्रथम दर्शनी त्यांचं मत होतं. असं असताना सुद्धा मीडियाच्या अनेक मीडिया रिपोर्ट्समधनं पहिल्या दिवशी दिवशीपासून घायवळ टोळीचा संबंध या घटनेशी जोडला जात होता आणि त्यामुळे कदाचित की काय की पोलिसांनी घायवळचं नाव ह्याच्यामध्ये घेतलंय असं आम्हाला वाटतंय.
बर
त्यांचा संबंध नाही. गुन्हा घडण्याच्या खूप दिवस आधी म्हणजे नऊ सप्टेंबरपासून ते या देशात नाही आहेत. ते त्यांच्या वैयक्तिक कामासाठी, त्यांच्या मुलाच्या शिक्षणाच्या कामासाठी ते परदेशात गेलेले आहेत. त्यांच्या माघारी इकडे हा प्रकार घडलेला आहे. जे गुन्हेगार त्याच्यामध्ये आहेत, ज्यांनी तथाकथित गोळीबार केलेला आहे, त्या गुन्हेगारांचा आणि घायवळांचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. त्यांची एकत्र कधीही केस नाही, त्यांची एकमेकांशी त्यांची ओळखसुद्धा नाही, असं त्यांचं घायवळांचं म्हणणं आहे.
बर
हे म्हणणं मांडत आम्ही ही रिट पिटिशन दाखल केलेली आहे आणि ती रिट पिटिशन आता सुनावणीसाठी पुढच्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे.
बर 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 सर, जेव्हा हा गुन्हा दाखल झाला आहे त्यावेळेला हे सगळे सदस्य म्हणजे ज्या गोळीबाराचे जे सदस्य आहेत ते थेट घायवळ टोळीशीच असोसिएटेड असल्यामुळे Nilesh Ghaiwalवर टोळी सदस्य, टोळी प्रमुख म्हणून मकोका अंतर्गत ही कारवाई करण्यात आली. ही कारवाई चुकीची आहे असं वाटतं तुम्हाला?
आमच्या अशिलांचं म्हणणंच ते आहे की हे टोळीचे सदस्य नाहीत, आमची टोळीच नाही. Nilesh Ghaiwalवर आजपर्यंत जितक्या मोकाच्या कारवाई झाल्या त्या सर्व केसेसमधनं एक सोडता, एक केस चालू आहे, ती सुद्धा फॅग एंडला आहे, त्या केसमध्ये सुद्धा त्याच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारचा पुरावा आलेला नाही. ही जी चालू असलेली केस सोडता इतर सर्व केसमधनं त्याची टोळी नाही असं असं होल्ड करून, असं धरून न्यायालयाने त्याची निर्दोष मुक्तता केलेली आहे. त्यामुळे त्याचं पहिल्यांदा म्हणणं असं आहे की मी कुठलीही टोळी चालवत नाही, एक माझ्या टोळीमध्ये त्यामुळे कुठले सदस्य असण्याचा प्रश्नच येत नाही, टोळीच चालवत नाही तो तर त्याची सदस्य असण्याची शक्यता नाही. आणि जी लोकं फिर्यादीनुसार, पोलीस रिपोर्टनुसार जी लोकं या गुन्ह्यामध्ये फायरिंग करणारी लोकं आहेत असं जे दाखवले दर्शवलेले, त्यांचा आणि ह्याची ओळखसुद्धा नाही.
बर
त्यांचा आणि यांचं कधी एकमेकांना भेटणं नाही, बोलणं नाही, संभाषण नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे ही पिटिशन दाखल केलेली आहे.
बर सर, तुम्हाला असं वाटतंय की जाणून बुजून ही ही केस जी आहे ती घायवळला गोवा गोवण्यासाठी करण्यात येते का? आणि मीडिया ट्रायलचा तुम्ही उल्लेख जो केलात तो मीडिया ट्रायल नेमका कशा पद्धतीने याच्यात होतोय?
हे मीडिया ट्रायलमुळेच हे सगळं प्रकार चाललेलं आहे असं त्यांचं स्पष्ट मत आहे. आमच्या पिटिशनमध्ये सुद्धा आम्ही तोच मुद्दा घेतलेला आहे की मीडिया ज्या दिवशी ह्या प्रकारा प्रकरणामध्ये घायवळचं नाव नव्हतं, घायवळचं नाव इंडिकेट होईल असा कुठलाही सर्कमस्टान्स त्या दिवशी नव्हता, तरीसुद्धा मीडियातर्फे घायवळ टोळीतर्फे हा गोळीबार करण्यात आलेला आहे अशी न्यूज चालवण्यात आली होती. आणि ह्या न्यूजमुळे कदाचित पोलिसांवर प्रेशर आले का काय आणि त्यांना हे मग खरं करून दाखवावं लागलं की काय, हे तपासावं असं आम्ही उच्च न्यायालयाला विनंती केलेली आहे.
बर दुसऱ्या बाजूला Nilesh Ghaiwal यांच्या विरोधात पुणे पोलिसांनी थेट लुकआउट नोटीस जी आहे ती देखील काढलेली आहे आणि त्यासोबतच त्यांचे सगळे बँक अकाउंट्स फ्रीज केलेत, इतर सदस्यांवरचं सुद्धा चौकशी सध्या सत्र जे आहे ते सुरू आहे. हे पण सध्या चुकीचं आहे असं वाटतं तुम्हाला?
नाही, हे चुकी पुणे पोलिसांना तपास करण्याची पूर्ण मुभा आहे. त्याच्यावरती त्या तपास प्रक्रियेवरती कुणीही बाधा आणू शकत नाही.
बर
त्यांनी स पूर्ण सखोल तपास करावा. त्यांनी त्यांनी लुकआउट नोटीस काढलेली आहे, त्याबद्दल काही वाद नाहीये. ते परदेशातच आहेत, त्यांना इथे त्यांना आणि त्यांच्या त्यांना इथे यायचंच आहे, तपास यंत्रणेला पूर्ण सहकार्य करणार आहेत ते.
बर ओके
हां, त्यासाठी ही रिट याचिका केलेली आहे की मा माझ्या विरुद्ध ही लुकआउट नोटीस काढण्याच्या अगोदर जर तुम्ही नोटीस दिली असती मला आणि हजर हो असं सांगितलं असतं तर तो नक्कीच आला असता.
ओके बर
पण डायरेक्टली ह्या म्हणून चाल सांगतोय की हे मीडिया ट्रायलमुळे हे होत असल्यामुळे होतंय, त्यामुळे आम्ही याचिका दाखल केलेली.
बर बर म्हणजे तुमचे अशील या संपूर्ण प्रकरणाला सहकार्य करण्याची अपेक्षा ते वर्ष दर्शवत आहेत आणि ते भारतात परत येण्यासाठी इच्छुक आहेत.
शंभर टक्के हो हो ते तिकडे काय कायमस्वरूपी राहूच शकत नाही ना. त्यांना लिमिटेड पिरियडसाठीचा व्हिसा आहे, लिमिटेड पिरियडसाठी ते तिकडे गेलेले आहेत, त्यांना येणं तर आहेच. आणि हे प्रक्रियेमध्ये नाव आलेलं आल्यानंतर त्यांना शंभर टक्के ह्या तपास यंत्रणेला, आमचाही सल्ला तोच आहे, तपास यंत्रणेला सामोरं जायला पाहिजे आणि त्या तुमची जी काय बाजू आहे ती तपास यंत्रणेकडे दिली पाहिजे, न्यायालयावरती विश्वास ठेवला पाहिजे आणि ते ते आम म्हणजे ते येणारच, ते प्रश्नच नाही.
बर या संपूर्ण प्रकरणाला सर तुम्ही मीडिया ट्रायल असं म्हणताय कारण की तुमच्या अशिलांनाही तेच वाटतंय. दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं याच्यात एक इंटरेस्टिंग गुन्हा जो आहे तो फोर्जरी म्हणजे पासपोर्टच्या फोर्जरीचा दाखल केलेला आहे आणि तोच पासपोर्ट फोर्ज करून ते डॉक्युमेंट फोर्ज करून he has been flowed out असं देखील म्हणलं जातंय. तर या संदर्भात आपलं काही बोलणं आणि याबद्दल तुम्ही काही बोलणार आहात का?
पासपोर्ट फोर फोर्जरी त्या गुन्ह्याची अद्याप एफ आय आर आमच्याकडे आलेली नाहीये, परंतु त्यांचं प्रथम दर्शनी म्हणजे मी कागदपत्र न बघता फक्त on the basis of instructions मी सांगतोय की पासपोर्टमध्ये कुठल्याही प्रकारची फोर्जरी झालेली नाही. पासपोर्ट हे नाव त्यांचं Gaiwal आणि घायवळ ह्या दोन नावांमधला फरक आहे. तर पुणे पोलिसांकडनं जी त्यांच्या विरुद्ध आजपर्यंत अभियोग दाखल करण्यात आले, केसेस दाखल करण्यात आल्या, त्याच्यामध्ये त्यांचं नाव घायवळ म्हणून दाखवले आणि त्याचे जन्म दाखल्यापासून म्हणजे जन्मापासून त्यांचे जर डॉक्युमेंट्स बघितले, त्याच्या वडिलांचे बघितले, त्याच्या काकांचे बघितले, त्याच्या इतर फॅमिली मेंबर्सचे बघितले, तर सगळीकडे गायवळ हे नाव आहे. इवन Nilesh घायवळच्या मुलांचे सुद्धा जन्म दाखले, त्यांचे जर डॉक्युमेंट्स बघितले तर तिथे सुद्धा गायवळ नाव आहे. त्यामुळे घायवळ हा गायवळ नावाचा अपभ्रंश होऊन ते घायवळ घायवळ असं नाव आलं आणि त्याचा त्याच्यामुळे असं त्यांना कदाचित वाटलं असेल की घायवळ त्यांनी, म्हणजे मी मीडिया रिपोर्ट ऐकलेले आहेत, त्याची एफ आय आर काय मला बघायला मिळालेली नाहीये, तर त्यांच्यातनं त्यांचं असं म्हणणं आहे की घायवळचा गायवळ केला त्यांनी आणि म्हणून ती फॉर्जरी झालेली आहे.
ओके
आणि त्याच्याबद्दल जे पत्ते वगैरे पत्त्याचं जे आहे तर त्याची सगळी रितसर प्रोसिजर जी आहे ती पा आधार च्या ऑनलाईन लॉग इन करून जो काय पत्ता त्यांनी त्यावेळेस तिकडे राहत होते असं त्यांचं जे म्हणणं आहे त्याच्यानुसार ती रितसर प्रक्रिया पार पाडूनच तो पासपोर्ट त्यांनी मिळवलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तरीसुद्धा तपासामध्ये पोलिसांना जर काही मिळालं, त्या तो दोषी असल्याचं आढळलं तर त्याला he will face the consequences, कोर्टामध्ये त्याला शिक्षा होईल खोटा पासपोर्ट बनवल्याबद्दल, त्याबद्दल काहीच दुमत नाहीये.
ओके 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 शेवटचे दोन प्रश्न आहेत सर, एकदम छोटे, की गोळीबार झाल्यानंतर मुद्दामून हा सगळा प्लॉट तयार केला गेला होता, त्यामुळे आधी Nilesh Ghaiwal गोळीबार व्हायच्या आधीच पळून गेला आणि त्यानंतर त्यांनीच त्याच्या सदस्यांना गोळीबार करायला लावला, अशी जी एक थेरी सध्या सुरू आहे त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
आता सर हा तपासाचा भाग आहे, ही थेरी दर्शवणारा कुठलाही कागद आमच्याकडे नाहीये. पोलिसांकडनं असा युक्तिवाद केला जातोय हे आम्हाला मीडियाकडनंच ऐकायला येते, पण असं कुठल्याही डॉक्युमेंटमध्ये असं काही आम्हाला दिसून आलेलं नाहीये की घायवळनी हे केलं. ज्या व्यक्तीची ज्या व्यक्तीबरोबर वाद झाला, ज्याच्यावरती गोळीबार झालेला आहे त्या व्यक्तीचा आणि घायवळचा किंवा घायवळच्या घायवळला ओळखणाऱ्या इतर कोणत्याही माणसाचा आजपर्यंत कधी ओळख नाही, कधी कुठला वाद नाही, वितुष्ट नाही, तर ही टोळीतर्फे हे करायला लावलं जाईल असं म्हणणं म्हणजे डायजेस्ट होत नाही, असं पटत नाहीये.
ओके
त्याच्यामुळे त्या त्याच मुद्द्यावरती धरूनच रिट पिटिशन दाखल केलेली आहे.
ओके सर, आता या रिट पिटिशनचं पुढे काय होणार आहे आणि त्याला जोडून असा प्रश्न आहे की Nilesh Ghaiwal भारतात परत कधी येणार?
कधी येणार हे ह्याच्यावरती आपला कंट्रोल नाहीये, पण त्याला त्याला यावं लागणार आहे, ते येणार शंभर टक्के. एक नंबर दोन, रिट पिटिशन जी फाईल केलेली आहे ती रिट पिटिशन लवकरच सुनावणी कामी घ्यावी यासाठी आम्ही अर्ज ऑलरेडी मेहरबान कोर्टामध्ये केलेला आहे. त्यासाठी त्याची आम अशी आशा आहे की पुढच्या आठवड्यामध्ये ही रिट पिटिशन सुनावणी कामी घेतली जाऊ शकते. पण आता सुट्ट्या आहेत, कोर्टावरती लोड आहे, कोर्टाला कोर्टाच्या वेळेच्या अवेलेबिलिटीनुसार ती पिटिशन लिस्ट होऊ शकते पुढच्या आठवड्यात.
खूप खूप धन्यवाद सर. तर आपण बघू शकतो की Nilesh घायवळचं हे जे संपूर्ण प्रकरण आहे त्याच्याशी स्वतः घायवळचा कुठलाही संबंध नसल्याचं त्यांनी स्वतः वकिलांना सांगितलं आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ही जी टोळी आहे ती देखील त्यांच्याकडून कार्यरत नाही आणि लवकरच मी पुणे पोलिसांसमोर आणि किंबहुना भारतात परत येईल असं आश्वासन सुद्धा Nilesh Ghaiwal यांनी त्याच्या वकिलांमार्फत आपल्याला दिलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.